Bhusawal शहरातील दुहेरी हत्याकांडातील आरोपी नितीन पथरोडला 6 दिवसची पोलीस कोठडी. भुसावळचे माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखोंडे यांची गोळी जाळून हत्या करण्यात आली होती. या हत्याकांडातील पसार आरोपी नितीन पथरोड यास वरणगावजवळून बाजारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दरम्यान आरोपी नितीन पथरोडला भुसावळ सत्र न्यायालयात रविवारी दुपारी हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यास 6 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्यात आतापर्यंत एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. भुसावळातील संतोष बारसे व सुनील राखोंडे यांची बुधवार 29 मे रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास गोळ्या जाळून हत्या करण्यात आल्याची घटना जुना सातारा भागात घडली होती. हत्येप्रकरणी संशयित राजू सूर्यवंशी, बंटी पथरोड, शिव पथरोड, विष्णू पथरोड, विनोद चावरिया, सोनू पंडित, करण पथरोड, नितीन पथरोडसह अन्य 2 ते 3 अनोळखी विरोधात शहर पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आली असून शनिवारी नितीन पथरोड यास अटक करण्यात आल्यानंतर आरोपींची संख्या 6 झाली आहे. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक गजानन पडगण यांना संशयिताबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे आदेश दिले. शनिवारी दिनांक 22 जून रोजी रात्री संशयित नितीन पथरोड याला सापळा रचून अटक करण्यात आली. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DYSP Bhusawal Krishnath Pingale, निरीक्षक गजानन पडगण यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय नेरकर, यासिन पिंजारी, महेश चौधरी, जावेद शहा, सचिन चौधरी, प्रशांत सोनार आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.